Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आमदार संजय गायकवाड यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्याला मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांची उपस्थिती. बुलडाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा विवाह सोहळा बुलडाणा येथे मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांनी उपस्थितीत पार पडलाय. गायकवाड यांचा मुलगा पृथ्वीराज याचा विवाह सोहळा बुलडाणा येथे संपन्न झाला. संध्याकाळी हा विवाह सोहळा पार पडला. त्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री दीपक केसरकर, अर्जुन खोतकर, संतोष बांगर यांनी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले. मलकापूर रोडवरील कराळे लेआउटवरील मैदानावर हा सोहळा संपन्न झाला. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील दिग्गज अनेक मंत्र्यांनी हजेरी लावली आहे. त्यामध्ये मंत्री दादा भुसे, खासदार प्रतापराव जाधव, खासदार रक्षाताई खडसे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार सचिन जयस्वाल, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेताताई महाले यांच्यासह राज्यातील अनेक आमदार, खासदार आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. त्यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मुलाचे आणि मुलीचे लग्न कोरोना काळात मोजक्या लोकांच्या उपस्थितीत केला होता. त्यामुळे त्यांनी आपल्या लहान मुलाचा विवाह धूमधडाक्यात केला आहे.
ही जपायची आहे. गरज पडली तर थोडा वेळ आपण थांबून जा, सगळ्यांना जाऊ द्या आणि मग त्या ठिकाणी आपण जावं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एक निर्णय घेतलेला आहे की बुलढाणा शहरामध्ये गेल्या 30 वर्षापासून अनेक महिला भाड्याच्या घरात राहतात, ज्यांना स्वतःचं घर नाही. त्या माझ्याकडे येतात, भाऊ घर द्या, घर द्या, पण मी देऊ शकत नव्हतो. अनेक विधवा महिला आहेत, अनेक परित्यक्ता महिला आहेत. कोविडच्या काळामध्ये जे लेकरं आई वडील गेल्यामुळे बेवारस झाले ते लेकरं आहेत. शहरातल्या शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणारे लोक आहेत. या सगळ्यांसाठी मी या हनुमतखेड रोडची 10 एकर जमीन लेआउट टाकून 1,500 घरे बांधण्याकरता आज नगरपालिकेला मी दान करत आहे. मुख्याधिकाऱ्याला माझी विनंती आहे, त्यांनी यावं आणि हे दानपत्र घेऊन जावं. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आणि काही बँकांची मदत घेऊन आपण 1000 स्क्वेअर फुटाचा प्लाट बांधून 1,500 लोकांना घरं बांधून देताना त्या ठिकाणी रस्ते, नाल्या, पाईपलाईन, इलेक्ट्रिक लाईन, सगळ्यांची प्रार्थना स्थळे, CBSE पॅटर्नची शाळा, सगळ्या सुविधा उभारून आपण त्या ठिकाणी द्याव्या. 1500चे जे लाभार्थी निवडायचे त्याच्यामध्ये माझ्या गोरगरीब 300 कार्यकर्ते प्रायोरिटीना त्या ठिकाणी राहतील.
आणि नगरपालिकेला एकही लाभार्थी निवडायचा अधिकार याच्यात नाही. उद्या कोणती बॉडी येईल, कोणी नगरसेवक येईल, अध्यक्ष येईल, तो तुमचं काही स्कूल घेईल, हे मला मान्य नाही. मी सगळे लाभार्थी मी निवडणार, म्हणून मी यांना दानपत्र आपल्या साक्षीने दान करतो. आणि या विवाहाला आपण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक हा आमचा गायकवाड परिवार आभार व्यक्त करतो, मापारी परिवार आभार व्यक्त करतो.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.